श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा असा मंत्र पाहणार आहोत की तो सर्व इच्छा पूर्ण करतो. याच्या नुसत्या ऐकण्याने सुद्धा एक दैवी लहरी उत्पन्न होतात आणि त्याचा आपल्या जीवनावर प्रचंड प्रभाव पडतो आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील. कारण हा मंत्र अतिशय पवित्र आणि शंभर टक्के प्रभावी आहे. कारण हा मंत्र गुरुदेव दत्त आणि स्वामी समर्थ यांचा संयुक्त मंत्र आहे. गुरुदेव दत्त म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा अवतार आणि स्वामी हे दत्ताचा चौथा अवतार म्हणून ओळखले जातात. त्यामुळे हा मंत्र पूर्ण ब्रह्मांडाचा मंत्र म्हणून ओळखला जातो. याच्या नुसत्या नामस्मरणाने सगळे विश्व उपासकाच्या हाती येते. तुम्हाला जर वेळेअभावी नामस्मरण करणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही तुमच्या घरात हा मंत्र लावून ठेवा आणि मग बघा स्वामी चमत्कार कसे घडवतील. कारण जेव्हा आपण स्वामींचा धावा करतो त्यांच्या मदतीला स्वामी नक्की धावून जातात. या मंत्रामुळे घरातील अतिशय वाईट शक्ती, जी शक्ती आपले घर पूर्णपणे उद्ध्वस्त करते, आपल्या घरात पैशाची बरकत राहू देत नाही, आपली हातातोंडाशी आलेली महत्त्वाची कामे माघारी जातात आणि आपले कुटुंब अधोगतीला लागते. प्रत्येक कामात अडथळा येतो, प्रत्येक काम करताना इतक्या समस्या येतात की त्याचा प्रचंड त्रास प्र कुटुंब प्रमुखाला, घरातील सदस्यांना भोगावा लागतो आणि मग आपण निराश हताश होतो. आपल्याला काहीही मार्ग सुचत नाही. काय करावे, कसे करावे, काय केल्यानंतर माझ्या या समस्या दूर होतील असे तुम्हाला सतत वाटत असते. आपल्याला एकाकी पडल्यासारखे वाटत असते. त्यात अनेक समस्या उद्भवू शकतात, म्हणजे त्या आर्थिक असतील, शारीरिक असतील किंवा मग मानसिक असतील. पण ती निगेटिव्ह शक्ती आपल्याला कोणत्याच मार्गाने सुखाने जगू देत नाही. आणि अशा अवस्थेत आपण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा धावा केला तर मग स्वामी आपल्या मदतीला नक्कीच या मंत्ररूपाने येतात. हा मंत्र घरात लावला तर वाईट शक्ती अजिबात थांबू शकत नाही, ती घराबाहेर जाणे भागच पडते. आणि एकदा काही निगेटिव्ह शक्ती घराबाहेर गेली की तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तुमच्या घरात फक्त सकारात्मक ऊर्जाच पसरेल. पण हा मंत्र तुम्ही पूर्ण ऐकले तरच याचे फळ मिळते, अर्धवट ऐकले तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण कुठलेही काम संपूर्ण केले, पूर्ण केले तरच त्याचे फळ तुम्हाला मिळते.
या मंत्राचा प्रभाव इतका प्रचंड आहे की तुम्ही काही दिवसातच करोडपती बनू शकता. परंतु श्रद्धा ही खरी हवी, बनावटी नको. मग बघा तुमचे जीवन अकल्पनीयरित्या बदलून जाईल आणि तुम्हाला कळणार देखील नाही. काहीही करण्याची गरज नाही, जास्त मोठे व्रतवैकल्य नको किंवा जास्त काही व्याप नाही. फक्त हा मंत्र लावा आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा स्रोत चालू करा. कारण आपल्या घरात जितकी जास्त सकारात्मक ऊर्जा वाढेल तितके लवकर आपले घर धनधान्याने भरेल, संपत्तीने भरेल, आपल्याकडे चांगल्या गोष्टी आकर्षित होतील आणि आपण एक सुखी आयुष्य जगू, जो की आपला हक्क आहे. म्हणतात ना, ज्याचे मन निर्मळ असते त्याच्या जीवनात सर्व काही निर्मळच घडते. तो व्यक्ती यशवंत होतो, कीर्तिवंत होतो. आपण पाहिले असेल समाजात कित्येक अशी कुटुंब आहेत जी गरीब होती आणि काहीच दिवसात त्यांनी श्रीमंतीचे शिखर गाठले व काही अशीही कुटुंब समाजात आहेत जी श्रीमंत होती आणि आता ती गरिबीत दिवस काढत आहेत. म्हणून इथे श्रद्धा ही फार महत्त्वाची आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.